वारकरी संप्रदाय ज्ञान संस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, लोटांगण घालावं, वंदीन चरण, वंदीन चरण पूजावे. भगवान परमात्म्याचे चरण पूजायला फार भाग्य लागतं बरं का. केवट आणि प्रभू रामचंद्राचा प्रसंग आहे. केवटाचं ते विस्तार करत नाही. काय त्या केवटाचं भाग्य असेल हो? साधा नावाडी आहे, त्या नावाडी भगवान परमात्म्याचं अयोध्येचं हे करण्याकरिता चरण स्पर्श करतोय, हातात घेतले हो चरण. काय ते केवटाचं भाग्य असेल का? वंदीन चरण देवा, डोळ्याने पाहीन रूप तुझे, आणखी काय मागावे? विठोबा रखुमाई. जय जय. नामदेवराय म्हणतात, हे देवा, डोळ्याने तुझे रूप पाहीन. काय होईल हो? डोळ्याने तुझे रूप पाहीन. भगवान परमात्म्याच्या रूपाकडे नामदेवराय म्हणतात, मी तुझं रूप पाहीन. अनेक अभंगामध्ये तुम्ही प्रमाण पहा. भगवान परमात्म्याचे रूप पाहिल्याबरोबर पाहता श्रीमुख विसावले सुख, डोळियाची भूक न भजे माझा, हा, जिभे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. या विश्वावरती, या मृत्यू लोकामध्ये, या जगात एकमेव रूप भगवान परमात्म्याचं पाहण्याजोगं आहे. इतर रूप पाहण्याजोगी नाहीत, सुंदरता सुद्धा नाहीत. एकमेव सौंदर्याचं रूप कोणतं असेल? फक्त भगवान परमात्म्याचं. एवढा सुंदर आहे, एवढा देखणा आहे, एवढा रूपवान आहे, एवढा गोजिरा आहे, एवढा साजिरा आहे. गवळणी त्या भगवान परमात्म्याला पाहण्यासाठी आतुर व्हायच्या. वेधले ओ मन तयाचिया गुणे. काय वर्णन असेल ना? भगवान परमात्म्याला पाहण्यासाठी विसावलेल्या होत्या त्या गवळणी. केवढं रूप म्हणावं, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार. ज्याला पाहिल्यावर मन स्थिर होतं, ज्याला पाहिल्यावर मनाची अवस्था शांत होते, ते रूप बघावं.
साहजिक एखादं रूप पाहिल्यावर मनाला समाधान वाटतं, पण हा स्वयंभू स्वरूपतः भगवान परमात्मा. सुंदर पाहता गोपवेशु, महिमा वर्णिता महेशो. एवढा सुंदर आहे, किती सुंदर, केवढा रूप साजिरे सुंदर, एवढा सुंदर आहे. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नखीळ पाकती प्रभा. बरं आहे का? बारकाबा सांगू का, आपलं हे रूपच आहे आणि संत महात्म्याचं देवाचं हे रूपच आहे. बरं आहे, आपल्या रूपामध्ये आणि देवाच्या रूपामध्ये काय फरक आहे हो? हा? भगवान परमात्म्याचं रूप हे अविनाशी आहे आणि आपलं रूप हे विनाशी आहे. हे लक्षात येते ना? आपलं रूप विनाशी आहे. भगवान परमात्म्याचं रूप हे कधीच न मिटणार आहे रूप. कधी युगे झाली 28 उभारलेला भगवान परमात्मा अजून जशाचा तसा आहे, एवढा स्वरूपवान आहे, एवढा देखणा आहे. पण आपलं रूपवान कुठवर देखणं आहे हो? कुठवर आपण चांगलं दिसतो? हा, खरं काय? <laughs> आपलं जर देखणं दिसाचं बंद झालं तर अवघे करती हड हड. आपलं दिसाचं बंद झालं तर बाकीचे सुद्धा हळहळ म्हणतात. बाईल म्हणे खरं म्हणतात, मरता तरी मरे नासेले घर तुमकोन या. आपलं रूप हे स्वरूपतः बदलणार आहे, बदलणार आहे आपलं रूप. बघा तुम्ही, मी विनोदाने सांगत असतो, लहानपणी कसं दिसतो आपण? लहानपणी गोंडस, वा वा, गोंडस, कोमल, एवढं गोजिरे दिसतो, एवढे गोजिरे कसे दिसतात आपले गाल? टमाट्यासारखे दिसतात गाल, आपले गाल टमाट्यासारखे दिसतात लहानपणी. कुणी यावं, उचलावं, एखादा मुका घ्यावा, एखादा पप्पी घ्यावी, एवढं गोजिरे रूपवान दिसतो लहानपणी. तरुणपणी सफरचंदासारखे गाल दिसतात, असे सफरचंदासारखे, सफरचंदासारखे एवढं रूपवान दिसतो आपण. म्हातारपणी टमाटर पण नाही, सफरचंद नुसते सीताफळावणी सुरकुत्या पल्लेवणी. सांगायचा मुद्दा असा आहे, काय काय जे म्हातारा आहे त्यांना म्हणत नाही, आम्ही हे उद्या म्हातारच होणार आहोत. आपलं स्वरूप बदलणार आहे. मग कितीही याच्याकरता तुम्ही सायास करा, पांढऱ्याचं काळं करा, काळ्याचं पांढरं करा, हा किती होऊ द्या, आपलं शरीर बदलणार आहे. म्हणून या रूपाचा अभिमान बाळगू नका.
सार्थकी लावा, सार्थकी लावा. भगवान परमात्म्याच्या चरणी स्थिरावा. हे नरदेह कशासाठी दिले सांगू का? कमलमुख राम भजन को दिया. पण आपण करतो खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. आपण ते सार्थकी लावत नाही. जे डोळ्याने पाहायचं आहे ते आपण पाहत नाहीत, हाताने करायचं ते आपण करत नाहीत, पायाने करायचं ते आपण करत नाही. नरदेह दिलाय कशाकरिता? कथेची सामुग्री देह अवसानावर याच्याकरिता दिला. बरं ऐका ऐका, दुसरं प्रमाण सांगेन. बरे झाले आलो या जन्मासी, जोड जोडली मनुष्य देहायसी, महालाभाची उत्तम राशी. ऐका ना, जेणे सर्व सुखासी पात्र होईजे. दुसरं प्रमाण ऐका, जेणे सर्व सुखासी पात्र होईजे, पण कुठवर? बरवे झाले आजीवरी, दिलं यात काय नवल आहे, पण आतापर्यंत नाही पावलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. ही समर्पण प्रमाण.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.